आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस जागतिक एड एड्स दिनानिमित्त वन वैभव शिक्षण मंडळ अहेरीद्वारा संचालित डॉक्टर सी रमन विज्ञान महाविद्यालय सिरोंचा यांच्यातर्फे वन वैभव शिक्षण मंडळ शिक्षण मंडळ अहेरी यांचे सचिव सचिव माननीय अब्दुल जमीर अब्दुल हकीम उर्फ बबलू भैया, तसेच शाहीन हकीम भाबीजी आणि महाविद्यालयाचे प्राचार्य फिरदोस डॉक्टर फिरदोसी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथे फळ वाटप करण्यात आले. या या फळ वाटप कार्यक्रमात आज महाविद्यालयाचे ग्रंथपाल Patil sir, doctor Reddy sir, doctor Nagma madam, Kade sir, Hadpawar sir, Kamble sir, महाविद्यालयाचे ग्रंथपाल परिचर बेजनवारजी, कृष्णाजी रच्चावार, साईनवारजी, अशा प्रकारे सर्व प्राध्यापक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.